मुख्यमंत्री येत नाही त्यांच्या उपस्थित कार्यक्रम होणार नाही तोपर्यंत कार्यक्रम होणार नाही आणि यांनी कधी मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री आणला नाही तर मी आता सर्वांना सांगतो शुभ समोर आणि सांगतो कि मी माझा मुलगा माझी मंडळी आणि माझी मुलगी आम्ही तिथं आत्मदान करू तिथं अण्णाभाऊ साठे पुतळे पशी मी सगळा माझा परिवार घेऊन आगावर पेट्रोल डिझेल टाकून अण्णाभाऊ समोर आम्ही पेट्रोल लोकशाही रण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णकृती पुतळ्याचे शासकीय इतमामामध्ये लोकार्पण सोहळा करण्यात यावा यासाठी अनेक समाजप्रेमींनी उपोषणे आंदोलने केली अनेक वर्षांपासूनचा प्रलंबित प्रश्न अखेर मार्गी लागला असून येत्या सात ऑक्टोबर रोजी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकशाही रण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिनजी साठे यांच्या शुभहस्ते करण्याचे आयोजले आहे सत्यशोधक शोधक लहुजी क्रांती सेनेचे से उत्तर जिल्हा अध्यक्ष फकीरा चंदनशू यांनी या सोहळ्याला विरोध दर्शवला आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते सदरचा हा लोकार्पण सोहळा व्हावा अशी मागणी करत कोपरगाव नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांच्या दालनात जाऊन कार्यक्रमस्थळी आत्मदहनाचा इशारा यावेळी त्यांनी दिला आहे आणि उद्या दिनांक पाच ऑक्टोबर पासून या लोकार्पण सोहळ्याविरुद्ध उपोषण देखील करण्यात असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले आहे आज या ठिकाणी मातंग समाजाची मीटिंग बोलवण्यात आली होती आज काळ आलं की सात तारखेला ची लोकार्पण सोहळा होणार आहे तर ठीक आहे त्या गोष्टीला माझं सहमत आहे माझ्या काही त्याच्यात नाही पण गेल्या दीड वर्षापासून मी सतत उपोषण करतोय आंदोलन करतोय मोर्चे काढतोय भीक मागो आंदोलन करतोय गेल्या दीड वर्षापासून माझी एकच मागणी आहे की ह्या लोकार्पण सोहळ्याला मुख्यमंत्री साहेब यावा किंवा उपमुख्यमंत्री साहेबांनी साहेबांच्या हस्ती झाला पाहिजे ही माझी मागणी गेल्या दीड वर्षापासून आणि कोपरगाव शहरालाच नाही कोपरगाव कोपर तालुक्याला सुद्धा माहिती आहे का ही माझी मागणी म्हणून माझ्या उपोषण सोडण्यासाठी मान्य राधाकृष्ण विखे पाटील साहेब जर माझं उपोषण सोडायला येत आहे तर मग मला असं वाटलं असतं की लोकार्पण सोहळा करायचं आहे तर काळे आणि कोले हे तर आपल्या गावाचेच आहे तर मग मी त्यांना विनंती केली असती का विखे साहेब तुमची आम्हाला तारीख द्या आणि तुमच्या हस्ते लोकार्पण सोहळा करा मग मी त्यांना म्हटलोच नसतो की आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे किंवा उपमुख्यमंत्री पाहिजे मग मी एवढ्या दिवसापासून का थांबलेलो आहे याचं कारण काय का, का माझी जी मागणी ती पूर्ण होत नाही याला काय करा आणि देखील प्रश्न दुसरा असा आहे के मी मी की, लाव लाव पन की, की मी आमदार साहेबांना पण पत्र व्यवहार केला आणि आमदार साहेबांना पण मी सांगितलं की साहेब तुम्ही लवकरात लवकर आम्हाला लोकार्पण सोहळ्याची तारीख द्या मुख्यमंत्री साहेबाची तारीख घ्या किंवा उपमुख्यमंत्री साहेबाची तारीख घ्या मग आता मला हे कळालं नाही नेमकी दोन चार दिवसात दो। कस कस का ही गरबड झाली मी दीड वर्षापासून कधी ही गडबड करत होतो ही गडबड एवढी फास्ट झाली नाही आणि एवढ्या चारच दिवसात कधी तीनच दिवसात कधी एवढी मोठी गडबड होऊ राहिली तर मला काही कळायला मार्ग नाही त्याच्यासाठी मी फकीरा सैनेच्या माध्यमातून मी जे काही कार्य केलेले देखील परत आता उद्या मी उपोषणाला बसतोय नेमकी गडबड काय होती काय काय म्हणजे प्रॉब्लेम काय आता माझी समस्या फक्त एवढीच आहे माझी मागणी ती पूर्ण नाही झाली माझी मागणी पूर्ण करावी तुमची मागणी काय माझी मागणी आहे की मला मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्रीच्या हस्ती लोकार्पण सोहळा झाला पाहिजे आमचं रक्त आहे त्यांना कसं काय आम्ही विरोध आम्ही त्यांना थाटामाटच बोलाव कार्यक्रमाला त्यांचा आम्हाला विरोध नाही परंतु देखील प्रश्न असा आहे की महाराष्ट्रात पहिला पुतळा अण्णा भाऊ साठेंचा कोपरगाव शहरात बसवण्यात आला म्हणून देखील त्याचा उत्सवच मोठा झाला पाहिजे याच्यासाठी मी दीड वर्षापासून सातत्यानं भांडतोय मग याच्यावर ऍक्शन नगरपालिकेने पहिले का नाही घेतली पहिले आम्हाला काने सूचना दिली त्याच्यासाठी मी फकीरा चंदन शू आणि माझ्यावाले सत्यशोधक लवजी क्रांती सैनिक काही कार्यकर्ते पदाधिकारी मी उद्या उपोषणाला बसणार आहे आणि सात तारखेला त्यांनी कधी लोकार्पण सोहळ्याचं नियोजन कधी केलं तर मी माझं सुटुंब अंगावर पेट्रोल राखेल टाकून आम्ही तिला अण्णा भाऊ साठे समोर आत्मदान करू हे इशारा नाही देते मी मी खरोखर कर करून दाखवतो हे सर्वांना माहिती आहे एवढे दोन शब्द माझे सांगतो जय लवजी